अमरावती जिल्ह्यात सिनेमा स्टाईलने गांजाची तस्करी उघड झाली आहे. तिवसा पोलिसांनी नागपूर अमरावती महामार्गावर नाकाबंदी दरम्यान 104 किलो गांजा जप्त करत दोन तस्करांना अटक केली. वाहनात गुप्त कप्पे बनवून तस्करी केली जात होती. अमरावती जिल्ह्यात सिनेमा थरकाप उडवणारी गांजा तस्करी उघड झाली आहे. तिवसा पोलिसांनी बुधवारी रात्री नागपूर अमरावती महामार्गावरील मोजरी दास टेकडी डवरगाव उड्डाणपुलाखाली नाकाबंदी दरम्यान चार चाकी वाहनातून तब्बल 104 किलो गांजा जप्त केला आहे. या कारवाईत सुमारे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून रवी रामराव राठोड आणि आकाश गौतम भडके अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या तस्करांनी पोलिसांना चकवा देण्यासाठी भन्नाट शक्कल लढवली होती. वाहनाच्या मागील दोन्ही टेल लाईटच्या आत, चालक आणि कंडक्टर साईडच्या दरवाजांच्या खालील भागात तसेच वाहनाच्या खाली विशेष तयार केलेल्या गुप्त कप्प्यात गांजा लपवण्यात आला होता. सुमारे 2 तासांपर्यंत पोलिसांनी वाहनाची तपासणी करून शेवटी ही तस्करी उघडकीस आणली. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थ रॅकेटला मोठा धक्का बसला आहे. पुढील तपास तिवसा पोलिसांकडून सुरू आहे.